गोष्ट कोंबडा आणि मोती, The Rooster and the Pearl. एकेकाळी एका गावात एक गरीब शेतकरी राहत होता. त्याच्याकडे एक कोंबडा होता, जो रोज सकाळी मोठ्याने आरवून त्याला उठवायचा. हा कोंबडा खूप मेहनती होता आणि शेतकऱ्याला त्याच्यावर खूप प्रेम होतं. एक दिवस शेतकरी शेतात काम करत असताना त्याला एक चमकणारा मोती सापडला. तो मोती इतका सुंदर होता की शेतकऱ्याला वाटलं, हा विकला तर मला खूप पैसे मिळतील आणि माझी गरिबी दूर होईल. शेतकरी घरी आला आणि त्याने कोंबड्याला तो मोती दाखवला. पण कोंबड्याला मोतीचं काहीच कौतुक वाटलं नाही. त्याने चोचीने टिक्कार मारून मोती बाजूला फेकला आणि म्हणाला, "मला हा चमकणारा दगड नको. मला माझे धान्यच हवंय." शेतकऱ्याला आश्चर्य वाटलं. तो विचार करू लागला, हा कोंबडा बरोबरच आहे. प्रत्येकाला आपल्याला जे उपयोगी आहे तेच मौल्यवान वाटतं. दुसऱ्या दिवशी शेतकरी बाजारात गेला आणि मोती विकला. त्याला खूप पैसे मिळाले. पण त्याने त्या पैशातून कोंबड्यासाठी भरपूर धान्य विकत घेतलं आणि स्वतःसाठीही थोडं अन्न घेतलं. तो आणि कोंबडा दोघेही आनंदाने राहू लागले. तात्पर्य, मोरल ऑफ the story, प्रत्येकाला आपल्या गरजेनुसारच गोष्टी मौल्यवान वाटतात. कृपया माझ्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.